नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात सांगा आम्हाला. आता आम्ही झोपेतून उठलेलो आहे. गुड मॉर्निंग तुम्हाला. आणि कसे असाल तुम्ही? चांगलेच असाल हे आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही पण मजेत आहे. रियांश पण आता उठला. तुम्ही कसे आहात? थोडं आज रियांश लेट झालेला उठून झोपेतून. बघा रियांश दिसतोय. रियांश नुसतं मुरमुरे खातोय आहे इकडे घेऊन आलेला दुकानातून. आणि सरा पण आलेली आहे मुरमुरे घेऊन. हे बघ, सराची शाळेत जायची तयारी झालेली आहे. सरा मुरमुरे खातोय. मित्रांनो, तर तुम्ही कसे आहात ते पण आम्हाला सांगा कमेंट्स मध्ये. आणि आज आम्हाला झोपेतून उठायला थोडा उशीर झालेला आहे, कारण की रात्री थोड्या सर्दीच्या गोळ्या घेतलेल्या होत्या, त्यामुळे झोप जास्त लागलेली, त्याची गुंगी जास्त होती झोपेत. हे बघा अश्विनी हो बोलतोय. <laughs> हे बघा अश्विनी हो बोलतोय. अश्विनीला स्वयंपाकाला लेट झालेला आसपास, कारण की तिने हे बघ कुकरची शिट्टी पण जोरात वाजायला लागली, लेट झाला म्हटलं तर. <laughs> तर अश्विनी आज घाईघाईमध्ये स्वयंपाक बनवत आहे, कारण की मला पण जॉबला जायचं आहे. अधून मधून गॅसच्या सुट्ट्या पण व्हायला लागलेल्या आहे, कारण की त्याला पण माहिती आहे यांना आज उशीर झालेला आहे कामाला, तर आज यांना जायचं आहे म्हणून लवकर कामावर लेट झालेला आहे म्हणून. त्याच्या अश्विनी खूप घाईमध्ये स्वयंपाक करते. हे बघा अधून मधून आणखी शिट्टी वाजलेली आहे पुन्हा. अश्विनी काय बनवतोस जेवायला मला सांग?
गोबीची भाजी.
पत्तागोबीची भाजी. हा, तुम्ही सांगा मित्रांनो कसे आहात तुम्ही?
सर्दी ना
आम्ही मध्ये, तुम्ही कसे आहात? हे बघा कसा आवाज येतो एकदम करता करता, पण फास्ट शिट्ट्या देतोय आज. त्याला पण माहिती आहे की आज घाई उशीर झालेला आहे, त्यांना घाई आहे, तर तो पण अधून मधून जोरात जोर सुट्ट्या देतोय. हे बघा अश्विनी कांदा कापतोय. कारण खूप लेट झालेलं आज. आम्ही 11 वाजता झोपेतून उठलेलो. आता 11 वाजले घड्याळमध्ये. सराला पण घाई झाली, सरांना आंघोळ पण नाही केली, तसेच कपडे घातलेले सरांनी. आज तब्येत पण नाही तिची बराबर. हे बघा असं दिसतोय. हा, <laughs> हे बघा रियांश, हा रियांशने पण उशीर झालेला आज. रियांश पण आज चहा वगैरे काहीच नाही पिला, डायरेक्ट मुरमुरे खातोय. हे बघा.
अरे रियांश मुरमुरे नाही खात ना? हा, रियांश मुरमुरे नाही खात आहे. खातो का नाही खात आहे? खातो. चहा पिलास तुम्ही? नाही का चहा पिला नाही? नाही बोलतोय, चहा नाही पिलो बोलतोय. त्याला चहा दिलाच नाही आज, कारण की लेट झालेला रियांश. रियांश लेट झाला ना? हा. आज काय आम्ही सर्दीची गोळी घेतलेली, मला बरं वाटत नव्हतं, सर्दी खूप जाम झालेलं, नाक डोक्यामध्ये बरंच वाटत नाही, काय करणार म्हणून लेट झालेलो, सगळे उठले लेट. रात्री आम्ही 3 वाजता झोपलो, 11 वाजता झोपेतून उठलो. सांगा, मुंबई शहरामध्ये असं आहे. गावाला आम्ही 8 वाजता किंवा 9 वाजता झोपतो आणि सकाळी 6 किंवा 5-4 वाजता तसं उठतो गावाला ना रे. आपण इकडे मुंबईमध्ये लेट उठतो एवढ्या. रे विठू विठ्ठला, ए विठ्ठला, काय म्हणतो तू? सांग आपल्या प्रेक्षकांना, कशा आहात तुम्ही विचारा. मुरमुरे खातो. हो रियश मुरमुरे खातो बघा. अरे रियश, हे बघा रियांची गाडी कशी आहे बघा, रियांची गाडी बघा कशी आहे, खूप छान आहे ना? हो खूप छान आहे बघा. आहा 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 आहा. बोला मित्रांनो, तुम्ही कसे आहात सांगा आम्हाला. बरं वाटत नाही आहे, सर्दी आहे थोडं. ते सरा शाळेला उशीर झाला का? किती वाजले?
12:30.
12:30 वाजले. जा मग, शाळा लेट झाली. तरी असले पण जायचे शाळेत. हा हा रियाज, तुला जायचं शाळेत? जात नाही शाळेत तू? जातो. बोला मित्रांनो, आमचे व्हिडिओ कसे वाटत तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमचे व्हिडिओ आम्ही असेच काढतो, तुम्हाला चांगले वाटत असेल तर सांगा आम्हाला. आमचे पर्सनल व्हिडिओ vlog आहे, आमचे घरचे फॅमिली व्हिडिओ, मराठी फॅमिली.
अरे बापरे. खूप उशीर झालेला, आता कामावर जायचंय ड्युटीवर. आता आंघोळ करणार, आपली तयारी करणार आणि निघणार आपल्या जॉबला जेवण करून. तुम्ही सांगा मित्रांनो कशा आहात तर? हे असं आमचं घर आहे, बघितलं. असं आमचं जेवण बनवत आहे, स्वादिष्ट फिक्स गंध सुटलाय मस्त स्वादिष्टचा, असं वाटतं खूप चवदार आणि स्वादिष्ट आमचं घरचं जेवण झालेलं आहे. आज अश्विनीच्या हातचं खूप छान आहे. तुम्ही पण आमच्या घरी या जेवायला. आमच्याकडचं जेवण कसं आहे बघा, मराठी जेवण आमचं विदर्भातलं. तुमचं कसं, तुम्ही कुठून आहात ते आम्हाला सांगा. अरे पडणार खाली रियो. ये बेटू, काय करतो बाळा तू? हे काय आहे, काय आहे बाळा हे? ये बाळा बेटू, अरे पडला पडला ना, मस्ती करतो, लागणार ना डोकं फुटणार, मग माहिती पडणार तुला. मस्ती कशाला करू लागतो? ओ मग माझ्या विठूला लागलं, माझ्या विठूला लागलं, माझ्या विठूला लागलंय, माझ्या विठूला लागले, माझ्या विठूला लागलंय, माझ्या विठूला लागलंय. बघा बघा बघा, लागलं. आपल्या मित्रा, आपल्या प्रेक्षकांना सांग ना, मराठी प्रेक्षक आपले व्हिडिओ बघतो त्यांना सांग तू कशा मित्रांनो, बोला बोला लोक लोक सांगा पण आम्हाला. पडलो मी, पडलो मी, लागलं मला, माझ्या विठाला लागलं <laughs> लागलं. ये इकडे रिओ. खरंच आज मी सर्दीच्या गोळ्या घेतलेल्या, काल हा दवाखान्यात गेले तो गोळ्या घेऊन आलेलो. आज संध्याकाळी रात्री गोळ्या कामावून आल्या तेव्हा गोळ्या घेतल्या आणि रात्री 3 वाजता झोपलो, झोप येत नव्हती तर गोळ्या घेतल्या तर एवढा उशीर झालेला, आम्ही झोपेतून उठायला 11 वाजून गेलेले. आणि आता का जॉबवर पण जायचं आहे आणि जॉबवर पण लेट होणार. आणि आता जेवण बनवत आहे, आता 12 वाजले, सराला पण शाळेत जायला उशीर होत आहे, 12:30 वाजायला स्वराला शाळेत जायचं आहे. हे का सरा, तयारी कर लवकर. ये स्वरा, ये लवकर.
ये लवकर रे, तयारी कर. हे बघा तयारीची आता सराची तयारी होऊन शाळेत जायची तयारी चालू आहे. सरा तोय. काय करतो रे विठ्ठू? हा विठ्ठल आहे आमचा, विठ्ठल आहे, विठ्ठल आहे, विठ्ठल आहे आमचा, विठ्ठल आहे. हे बघा.
खाली मान कर, वाची वाकू नको, अशी कर. हा.
चल तर पण भेटू पुन्हा काहीतरी नवीन घेऊन. आज आम्ही असा सहज व्हिडिओ काढला, फॅमिलीला पर्सनल दाखवतो तुम्हाला. घरातले आमचे रोजचा असं आमचं रोजचे असं हा वेळ होत राहतो. लेट शाळेत जायला लेट, जॉबवर जायला लेट, जेवण बनवायला लेट. आमची वेळ 10 वाजताची उठायची आहे, पण आज खूप वेळ झालेला, आज 11 वाजले. कारण की रात्री 3 वाजता मला वेळ झोपलो, झोप अजून पण पूर्ण झाली नाही. बघा माझं झोप दिसतं, डोळ्यात झोप आहे. तर म्हटलं आपण मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवला नाही आज, आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आपले प्रेक्षक आपली वाट बघत असेल आपल्या व्हिडिओची, तर म्हणून असा कसा तरी एक व्हिडिओ काढलेला चांगला वेळ, आता वेळ मिळाला तर चांगला व्हिडिओ काढेल आणि तुम्हाला आमची व्हिडिओ नक्की आवडेल आम्हाला असं वाटतोय. पण तुम्ही पण आम्हाला सांगा कमेंटमध्ये करून की आमचे व्हिडिओ कसे वाटतो. खरोखरच मित्रांनो आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला खरोखरच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा मित्रांनो. ठीक आहे, पुन्हा भेटू नवीन असाच विषय घेऊन एक काहीतरी नवीन आणि तुम्हाला सांगणार. तर बाय बाय मित्रांनो, पुन्हा भेटू.